तेरा हा तेरा भरने गे मग केरो सांभाळ तू हा मनक्या आओ जन्मे लावो च मरण आढळ रचने खरंच संत घे तिने की पुनरम जन्म पुनरम मरण पुनरम भार्या हाई मनक्या रे लार प्रत्येके लार रचनी पण मनक्या काई काही असो समय जावच जावचं कस की हमारो उल्हास भैया शेतमेरवाडी न जर आयो वा बोरो किमत स

और तेरी भी निंदे दी अपन जो कई सेवा करें जो कोनी सेवा करिया सतगुरु सेवा लाल मारा है जगी माहौली ज्ञान महाराज शोर मारा है जगी मानो तब शिवराम राम मारा है जगी भगवान आत्मा न सुख शांतीमुळे नामदान चालू आज अन्नदान वोटी बेन के बाजेवा सोडविना कोणी मा हे बाप सोड विना कोणी पाठीची बहीण शेजेची कामिने काळेर आहारी मन क्या एकदम जाळव पण जाय मन क्या मर्जाऱ्या बाधे माई आपण धरणे माई सावडा सावडाचा का सावडाचा काकी बाबा और जे राख छ है ये गंगा न जाई चाय और दुसरो कारण जे हस्ती छ हाई दोष दन वोट में परिया आपन, झाडे परिया बांदा स में परिया वो आत्मा सतत भटकती र छ अन जे लोग भी छ नी की मार सपने माये तो हाई खरो छ हा इज खरच दस दने ताणी वाह बातमा भटक आत्मा फटकती रेच जना आपण वने बामळे कण ले जाऊचा आणि गंगा माई घेरा शुद्धीकरण कराचा जना वने पाप पुण्य करूनी जन्म तो प्राणी मनुष्य यूनी हानी केली जना वरे जो कोणी हा वत ब्रह्म देवी कल्पतलो खोलेच वाह वाह आणि यमराजाकळ छाननी वच वच की तीन धनेल छानली कुवच हा की चित्र आणि गुप्त चित्र आणि गुप्त दोही लखेंड रच हावर ती दिदन वर व्याख्यान चाललं सर चा। जेदन तेरवीर निवत चढ अस आज जनाहून पुनर्जल्म मोळांचा पुनर्जन्म बरे था कदया ओडेभरिया वक्रतुंड महाकार्य श्री कोटि संप्रभं निर्विघ्न नम्कुरमे देव सर्वकार यासु सर्वदा वाह वा� आ, आ, हाँ हाँ रामा मानसिंह चवानी हमारो भुपा यसमधी एक सए एक रुपिया कृष्णा राम चवान ए ये मारो भाई ये समधी एकाउन्न रुपिया सविता कृष्णा हाँ ये हमार बहन यरसा बॉडी पकड़ नि अब एकाउन्न रुपिया कुंडलिक राम चवान समधि एकावन रुपिया ताई ताई बाई कुंडलिक ई भांजी ये सन्धि एकावन रुपिया ओरे साथो साथ साहेबराव जाधव एक सए एक रुपिया रंजना साहेबराव जाधो हेरशांति एक सो एक रुपया पंडित लक्ष्मण राठौर तामटी दांडा हेर शांति एकावन रूपया धन्यवाद धन्यवाद जना क... वटे मेला खरोखर चला चित्रगुप्त तो ई लख चित्रगुप्त लुकेर लग लके रे बादे माई बोल तू पाप दोषी फुल नी दोषी हे रे बड़ी कर छ कई दिने केदी ने

રોક નું ન્યાય કોની ખરે ધર મેરી આજ મેરી ફેતી સાબુ મહારાજ આજ ઘરે ઘરે માય બપ ડરે છે अगो ते न नाते 보자 ना तो कोणी रो ओटेबरिया सासू पडे रो ना तो कोणी रो तो सेवालाल महाराज 500 रुपयाती आपले बावाळ सन शेवालाल महाराज कदर को हां आई गेला 14 पिडी माई वाह वाह कोणी काय पण कत कोता आहे हूं हां जत सगरी है जत घरे कमाई मत कोणी रो वता आयुकरण के लागो कोणी काय करता या अब धावते जगे माई म कार्यक्रम काढवाळ छु मार अब बोल रहे हो हमारे हाथ पर लक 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 कर रहे मल थे काकी मन रहते तीन बड़ा बोलते हैं किस है बालाजी मोहन चव्हाण शिक्षक ये गुरुजी शांति हमारे एक से एक रुपया मरे धन्यवाद धन्यवाद हाँ गणेश हाँ शावकार पवार हाँ जयश्री गणेश पवार शिवानी गणेश पवार रोहित गणेश पवार हेन्द्र शेष आमती एकशे एक, एक रुपया भौमान आय धन्यवाद धन्यवाद आणि लालू तेजा जाधव ललगा रणगास दांडा हा वर्सा ती एकवीस रुपया भौमान आहे धन्यवाद धन्यवाद कतायू गोटे मे ब्राकर के दिले की जते ताणी न्याय नीती रेवा छि पोताणी आईनी पण आज विचार करी वाच छ की जते रामनामे गजब छ आणि वती हाथ मा शुद्ध व स आता हे एक विटाळच दह हो दिटाळी जन्मला शुद्ध कैसे झाला सांग मज पण हो तुझं प्रिया करण भजन कस काही रे भगवान मद कर रिमान तू घर झाले

हो। भगवान गुता गुता न मारे छे कादी शेवटे सेने पर्या मन क्या हार जो सनी ने मन क्या करी वी है एकादी खातो नहीं वी है ओ टे में प्रियावर काई तरी देश महात्मा शुद्ध वेई नी, नी जना वने दर्शक देना के तो ओटे में पर्यावर आत्मा शांत हो जावे छे अन शेवटी चले जावे छे हा एक आत्मा छे हाय आत्मा मा अंबर छ कुड़ी मने रे हाथ मि आला मका मला अरे आत्मा मा अंबर छे कुडी छे कोणी मनके अंगारे में बडेवा छे करतो ओ डेंबरा भजे ने की दिनों हा जरा ओ डेंबरा खरोखर रे भजन परिया हमारो पवन काशीबा राठोड येडशीकर हा एकावन रुपया ओरे रे बाप रे भाई जा ए जमाई कोने खाय छे हा जमाई छ हां जमाई हां मीना बन राठोड हे करी हमारे बेन अंति हपूर बेटी शेवन रुपया हा खुशी भवन राठोड एकावन रुपया बापूर फोतो हां पापूर पोती हां कोमल राधेश्याम राठोड सावडी तांडा एकावन रुपया बापूर बेटी भोजा टोपा चवान एकावन रुपया भाई श्रीराम प्रमल जाधव

सर धन्यवाद धन्यवाद चव्हाण हा नरेंद्र रामराव चव्हाण हे भाऊ शांती एकौ हजार बहुमान आहे धन्यवाद धन्यवाद ए अनिल थांब पाच मिनटं थांब थांब रे कार्यक्रम भंगे जाऊ तर मला हा ये हमारो भाई माशिरो बेटा भाई आणि देवीदास धनो नाईक राठोर सावळी तांडा हे हमारे भाई समधी एकशे एक, एक रुपयावर बहुमान आहे धन्यवाद धन्यवाद करताय मोठे दे बाबा खरोखर भजन केले की काळे उडी म्हणजे आणि एकदा पडत रे आणि एकदम जायवाळ करता